नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऋतुचक्र अभ्यासणार आहोत. तर बघा, प्रमुख ऋतू किती आहेत? ते तीन आहेत आणि उपऋतू हे सहा आहेत. तर जे प्रमुख ऋतू आहे आणि उपऋतू ते कोणत्या महिन्यामध्ये येतात, मराठी महिने कोणते आणि इंग्लिश महिन्यामध्ये कोणते मराठी महिने चालू असतात, ते आजच्या या व्हिडिओमधून सगळं क्लिअर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळ्यात पहिलं प्रमुख ऋतू अभ्यासू. तर पहिला जो ऋतू आहे तो उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा दिला आहे आणि हिवाळा. उपऋतू जर बघितले आपण तर ते सहा आहेत. त्याच्यामध्ये वसंत ऋतू येते, ग्रीष्म येते, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर हे सहा उपऋतू झाले. आता विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळा जेव्हा चालू असतो त्यावेळेस आपले दोन ऋतू चालू होतात. पहिला असतो वसंत ऋतू आणि दुसरा असतो ग्रीष्म ऋतू. आता वसंत ऋतू जो आहे तो मराठी महिन्यामध्ये दोन महिन्यात येतो, चैत्र आणि वैशाख. वसंत ऋतू हा चैत्र आणि वैशाख दोन महिने असतो. त्यानंतर ग्रीष्म ऋतू हा दोन महिने असतो. मराठी महिने बघा, ज्येष्ठ, आषाढ या दोन महिन्यामध्ये ग्रीष्म ऋतू असतो. त्यानंतर वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्यामध्ये वर्षा ऋतू सुरू होतो, तो दोन महिने चालतो. त्यामध्ये श्रावण महिना असतो, एक भाद्रपद असतो. त्यानंतर पावसाळ्यामधला जो शरद ऋतू आहे तो शरद ऋतू दोन महिने असतो. मराठी महिने बघा, अश्विन आणि कार्तिक. त्यानंतर हिवाळा महिना स्टार्ट होतो. हिवाळ्यामध्ये उ जो उपप्रकार आहे ऋतूचा तो हेमंत आणि शिशिर चालू होतो. आता हेमंत हा मराठी महिन्यामध्ये दोन महिने चालतो, मार्गशीर्ष आणि पौष. शिशिर हा पण दोन महिने असतो, माघ आणि फाल्गुन. त्यानंतर आता हे झाले मराठी महिने, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन असे हे बारा मराठी महिने झाले. आता इकडं जर बघितलं आपण तर जे इंग्रजी महिने हे सुद्धा बारा आहेत, परंतु ज्यावेळेस उन्हाळा स्टार्ट होतो, वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू स्टार्ट होतात, त्यावेळेस चैत्र हा मराठी महिना चालू होतो, त्यावेळेस इंग्रजी महिना एप्रिल चालू झालेला असतो आणि त्याचा नंबर असतो चार. तर एप्रिल हा चार नंबरचा ऋ महिना आहे. चैत्र महिना चालू झाल्यानंतर नवीन वर्ष लागतं मराठी आणि ते एप्रिलच्या चौथ्या महिन्यात येतं. त्यानंतर वैशाख त्यावेळेस मे महिना चालू असतो आणि मे महिना हा पाचवा महिना आहे. त्यानंतर ज्येष्ठ मराठी महिना तिसरा आहे, त्यावेळेस जून असतो आणि जूनचा नंबर हा सहावा आहे. त्यानंतर जर बघितलं तर आषाढ, आषाढ हा चार नंबरचा मराठी महिना आहे, त्यावेळेस जुलै चालू असतो आणि जुलै हा सात नंबरचा महिना आहे. त्यानंतर श्रावण येतो, श्रावण हा पाच नंबरचा महिना आहे, तेव्हा ऑगस्ट चालू असतो, म्हणजे इंग्रजी महिना ऑगस्ट आणि त्याचा नंबर आहे आठ. भाद्रपद हा मराठी सहावा महिना आहे, त्यावेळेस सप्टेंबर हा नववा महिना चालू असतो. सात नंबरला अश्विन असतो, ऑक्टोबर हा दहा नंबरचा महिना आहे. त्यानंतर कार्तिक हा आठ नंबरचा मराठी महिना आहे आणि नोव्हेंबर हा अकरा महिना अकरा नंबरचा महिना आहे. मार्गशीर्ष हा नऊ नंबरचा आहे आणि त्यावेळेस डिसेंबर चालू झालेला असतो. पौष ज्यावेळेस असतो त्यावेळेस दहाव्या नंबरचा तो पौष असतो मराठी महिना, त्यावेळेस जानेवारी म्हणजे पहिल्या नंबरचा महिना चालू होतो, म्हणजे नवीन वर्ष इंग्रजी नवीन वर्ष चालू झालेलं असतं त्यावेळेस. त्यानंतर माघ ज्यावेळेस असतो तो अकरावा नंबरचा महिना चालू होतो, त्यावेळेस फेब्रुवारी दोन नंबरचा महिना चालू होतो. त्यानंतर बारा फाल्गुन हा मराठी महिन्याचा नंबर आहे, त्यावेळेस मार्च तीन नंबरचा महिना चालू असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे ऋतुचक्र सगळ्यांना लक्षात आलं असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.